आणि तुला प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि तुला रस्त्यावरती सोडून द्यावं, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. एवढी स्वस्त नाहीस तू. या राष्ट्राची आव जिजाऊ आहेस, जिनं छत्रपती शिवाजी राजा घडवला आणि ज्या राजानं स्वराज्य उभं केलं, ती आव जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. याची जाणीव तुला झाली पाहिजे बघ. आणि ही खऱ्या अर्थानं तुझी ओळख आहे. तू आमचा मान आहेस, शान आहेस, या राष्ट्राची संस्कृती आहेस, या राष्ट्राचा अभिमान म्हणजे पोरी तू आहेस. आज जाताना या मंडपातून ही ओळख घरी घेऊन जायचं आहे बघ. हे बघ, हातामध्ये एक पिशवी होती बघ, त्या मातेच्या हातामध्ये एक पिशवी होती आणि पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं. आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. एवढीच तिची संपत्ती होती. आणि 150 वर्षापूर्वी पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाजाला मान्य नव्हतं बघ, एखाद्या स्त्रीनं घराच्या बाहेर जायचं आणि प्रबोधन करायचं. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता, तरी सुद्धा ती माऊली चालत राहिली बघ. एका पडक्या वाड्यामध्ये जायची, शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करायची आणि पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायची आणि त्या भिडे वाड्यामध्ये समोर बसलेल्या लेकींना ती माऊली शिकवायची. ती सावित्री आई घराच्या बाहेर पडली म्हणून लाखो सावित्री आई तयार झाल्या, ताट मानानं इथं बसू लागल्या. पोरी, ही खरी तुझी ओळख आहे बघ. वीर शिवाजी की गाथा है उसको याद जुबानी थी, बुंदेले हर बोलों के मुंह हमने सुनी कहानी थी, खूब लढी मर्दानी वह तो झाशी वाली राणी थी. ती झाशी वाली राणी म्हणजे पोरी तू आहेस, लक्षात घे. ही तुझी ओळख आहे आणि आज घरी जाताना ही ओळख घेऊन जायचं आहे बघ. तुझ्यामुळं लक्षात घे, तुझ्यामुळं तुझ्या बापाला कधीच मान खाली घालायला नाही लागली पाहिजे, याची सगळी जबाबदारी घेऊन आज हा मंडप सोडायचा आहे. पोरा, तुला एका मिनिटामध्ये तुझी ओळख करून देतो बघ. हे बघ, हे पोरा, हे बापाच्या उंची एवढी तुझी उंची झाली का? बापाच्या उंची एवढी तुझी उंची झाली. ए ऐक रा, बापाच्या उंची एवढी तुझी उंची झाली, बापाचं चप्पल तुला बसायला लागलं. म्हणजे बापा एवढ्या वेदना तू कधीच सहन करू शकत नाहीस. पोरा ऐक, 12 वर्षाचं पोरग जालियनवाला बागेमध्ये जातो. जालियनवाला बाग हत्याकांड आम्ही शिकलेला आहे. इंग्रजांनी गोळीबार केला, इंग्रजांनी गोळीबार केला आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये माझा भारतीय पडलेला होता. 12 वर्षाचं पोरग, 12 वर्षाचं पोरग जालियनवाला बागेमध्ये जातं, 12 वर्षाचं पोरग जालियनवाला बागेमध्ये जातं. रक्ताने माखलेली माती हातामध्ये घेतं. इंग्रजांनी गोळीबार केलेला असतो, इंग्रजांनी गोळीबार केलेला असतो. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या भारतीयांची माती, रक्तानं माखलेली मूठभर माती हातामध्ये घेऊन ते पोरग पळत पळत येतं, पोरग पळत पळत येतं, आपल्या आईजवळ येतं. त्यावेळेला त्याची आई त्याला विचारते, बेटे क्या है तेरे मुट्ठी में, बेटे क्या है तेरे मुट्ठी में. त्यावेळेला ते 12 वर्षाचं पोरग, त्यावेळेला ते 12 वर्षाचं पोरग हे आपल्या आईला हातातली माती दाखवत म्हणतो, माँ मेरे मुट्ठी में भारतीयों के खून से रंगी हुई ये मिट्टी है और मैं इसका बदला जरूर लूंगा माँ, और मैं इसका बदला जरूर लूंगा. आणि तेच पोरग, तेच पोरग वयाच्या 23व्या वर्षी इन्कलाब जिंदाबादचा नारा देत फासावरती जातं, ज्याचं नाव भगतसिंग आहे. आणि तो भगतसिंग म्हणजे तू आहेस पोरा. तो भगतसिंग म्हणजे तू आहेस पोरा.
1999 ला कारगिल युद्ध सुरू झालं बघ. 1999 ला कारगिल युद्ध सुरू झालं. ऐक ना पोरा, 1999 ला कारगिल युद्ध सुरू झालं. पाकिस्ताननं आमच्यावरती हमला केला होता. तू कोण आहेस याची जाणीव तुला करून देतोय बघ. ए हे बघ, एक तास आम्हाला पाठीचा कणा ताट ठेवून बसता येत नाही, लक्षात घ्या. आयुष्यामध्ये आम्ही काय मिळवलं आणि खऱ्या अर्थानं तू कोण आहेस याची ओळख तू विसरलेला आहेस. हे बघ, ए 1999 ला कारगिल युद्ध सुरू झालं. पाकिस्ताननं आमच्यावरती हमला केला, पाकिस्ताननं आमच्यावरती हमला केला. ए आणि आणि सुट्टीला आलेला जवान धावू लागला. सुट्टीला आलेला जवान युद्धभूमीकडे धावू लागला. सुट्टीला आलेला जवान युद्धभूमीकडे धावू लागला. एक जवान उठला, युद्धभूमीकडे धावत होता आणि इतक्यात इतक्यात त्याची आई समोर आली. इतक्यात त्याची आई समोर आली. आई समोर आली ना आपल्या मुलाला म्हणते, बेटे बेटे, ए बेटे बेटे बेटे, क्या है तेरे मुट्ठी में बेटे, क्या है तेरे?